आपण येऊन अक्षरशः पाहू शकता कशा प्रकारे हा बर्फ झालेला आहे. अक्षरशः काश्मीरला जाण्याची सुद्धा गरज नाही, एवढा snow झालेला आहे, बर्फ पडलेला आहे. इकडे बघा, इकडे पण बर्फ झालेला आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहू शकता पाणी दिलेल्या रानामध्ये अक्षरशः पाचटीवर बर्फ झालेला आहे. बर्फ आपण पाहू शकता, हे बर्फाचे कण. हो, अगदी बर्फ आहे, बर्फ. तुम्हाला कदाचित खोटे वाटेल, पण याच्यामध्ये सगळा बर्फ झालेला आहे. हे बघा, बर्फ.